आटपाट नगरात एक जमीनदार राहायचा सूरजमल. त्याच्याकडे भरपूर पैसा होता, जमीन जुमला होता. चार मुलं होती त्याला, अक्कू, बक्कू, तक्कू आणि चौथा होता यक्कू. आधीचे तीन मुलं अक्कू, बक्कू आणि तक्कू हे व्यवहार कुशल होते, हुशार होते. त्यांना सगळ्या गोष्टी कळायच्या, समजायच्या. पण यक्कू बिचारा मंदबुद्धी होता. मंदबुद्धी म्हणण्यापेक्षा भोळसट होता. त्याचा सगळ्या गोष्टींवर विश्वास बसायचा, पण त्याला व्यवहारामध्ये, कामधंद्यामध्ये काहीही गती किंवा रुची नव्हती. सूरजमल बराच म्हातारा झाला होता. त्याला बाकीच्या मुलांची नाही, पण यक्कूची मात्र फार काळजी वाटायची. त्याला वाटायचं की मी गेल्यानंतर यक्कूचं होणार कसं, तो या दुष्ट जगामध्ये कसा राहू शकेल. शेवटी करणार काय? वार्धक्यामुळे एके दिवशी सूरजमलचा मृत्यू झाला. सर्व भावांना वाईट वाटलं. त्यांनी सूरजमलचे सर्व विधी वगैरे सर्व केले आणि त्यानंतर लगेचच त्याच्या संपत्तीची वाटणी करून घेतली. प्रत्येक भावाने आपापल्या वाटणीला चांगल्या चांगल्या जमिनी, पैसा अडका, घरदारं वाटून घेतले आणि यक्कूला काय दिलं? एक म्हातारी गाय दिली त्याला आणि वरून सांगितलं, अरे यक्कू, तुला काही व्यवहार येत नाही, काम करता येत नाही, समज नाही, तू ही म्हातारी गाय घे आणि निवांत राहा. आमच्याकडं तिघांपैकी कुणाकडेही तू येऊन काम करत जा. तुला खाय प्यायला, राहायला वगैरे सगळं आम्ही देऊ. बाकी तू कशाला डोक्याला त्रास करून घेतो विनाकारण. यक्कूला त्यांचा दुष्टपणा काही लक्षात आला नाही. तोही भोळा होता. त्याला वाटलं, हा बरोबर आहे, मला काही सांभाळता येणार नाही शेत वगैरे, त्यापेक्षा ठीक आहे, मी आपला गाय घेऊन जातो. त्याला एक झोपडी दिली होती त्यांनी राहायला. तो आपल्या झोपडीमध्ये जाऊन राहायला लागला. एक दोन दिवस झाले, त्याच्या मनामध्ये एक विचार आला, ही गाय तर आपल्याला दूधही देत नाही किंवा दुसराही काही उपयोग नाही. असं करतो, मी शहरात जाऊन ही गाय विकून टाकतो. याचे काही दोन चार हजार आले तर मला काही ना काहीतरी पैशाचा उपयोग तरी होईल. असा विचार करून दुसऱ्या दिवशी तो गाय घेऊन सकाळी सकाळी शहराकडे जायसाठी निघाला. त्याच्या भावानी त्याला पाहिलं आणि गाय घेऊन त्याला जात असलेला पाहून भाऊ त्याला म्हणाले, काय यक्कू, कुठे निघालायस? यक्कूने त्यांना सांगितलं सगळं. ते म्हणाले, बघ बरं, नाहीतर गायीच्या ऐवजी स्वतःलाच बैल म्हणून विकून घेऊन येशील. असे म्हणून ते यक्कूवर हसायला लागले. यक्कूही हसत हसत निघून गेला शहराकडे. शहराकडे जायचा रस्ता जंगलातून जात होता. यक्कू आपला शीळ वाजवत गाणे म्हणत म्हणत गाईला घेऊन जात होता. बराच वेळ चालणं झाल्यावर जवळपास दुपार झाली होती. यक्कूही दमून गेला, गायही दमून गेली होती. अजून बरंच अंतर जायचं होतं. यक्कूने विचार केला, आता एका झाडाखाली छान थांबावं, न्याहारी वगैरे करावी, गाईलाही काही गवत खाऊ द्यावं, म्हणजे तिलाही थोडी विश्रांती मिळेल. एक मोठं भलं मोठं झाड होतं. त्या झाडाखाली छान लुसलुशीत गवतही दिसत होतं आणि तिथे बसायलाही छानशी जागा होती. यक्कू तिथे बसला. त्याने न्याहारी वगैरे केली आणि गाईला मात्र चरायला सोडून दिलं. गाय छान गवत खात होती. बसल्या बसल्या यक्कू स्वतःशीच मोठ्याने बोलायला लागला, गाईला घेऊन मी शहरात चाललोय तर खरा, पण माझी गाय कोण विकत घेईल बरे? तिला जेवढे पाहिजे तेवढे पैसे मला मिळतील का?
वारा सुटला होता. झाडांच्या पानातून आवाज आला, सरळ सरळ. आवाज ऐकून यक्कूला वाटलं की झाड आपल्याशी काहीतरी बोलतंय. तो म्हणाला, काय तू घेणार का माझी गाय? पानातून परत आवाज आला, सरळ. अच्छा, घ्यायला तयार आहेस म्हणतोस, बरं किती पैसे देशील सांग बरं. झाडाच्या पानातून आवाज आला, सळ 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 सळ. पाच वेळेस आवाज आला. यक्कूला वाटलं पाच हजार मिळतील. तो म्हणाला, नाही नाही, माझी फार आवडीची गाय आहे, पाच हजार नाही, मला दहा हजार द्यावे लागतील, त्यापेक्षा मी एक पैसा कमी घेणार नाही, बघ तुला जमतंय का? झाडातून आवाज आला परत सळ. आवाज आल्यानंतर त्याला वाटलं की झाडाने जवळपास आपल्याला होकार दिलेला आहे. तो म्हणाला, मग दे पैसे मला. झाडाने परत दोनदा सरळ सरळ आवाज केला, म्हणजे पानातून आवाज आला. यक्कूला वाटलं झाड उद्या पैसे घ्यायसाठी बोलवते. मग तो म्हणाला, बरं ठीक आहे, मी उद्या येतो पैसे घ्यायसाठी, तोपर्यंत माझी गाय इथे सोडून जातो, गाईकडे लक्ष ठेव आणि उद्या मात्र मला पैसे देणं आवश्यक आहे, बघ बरं. असं म्हणून यक्कू गाईला तिथे सोडून आपल्या घराकडे निघून आला. परतताना त्याला परत त्याचे भाऊ भेटले. भाऊ म्हणाले, काय विकली का नाही गाय? यक्कू म्हणाला, हां, का नाही विकली, चांगली दहा हजाराला गाय विकून आलेलो आहे मी. भावांना फार आश्चर्य वाटलं. ते म्हटले, अरे कुणाला विकली तू गाय? मग यक्कूने त्यांना सगळं सांगितलं. भाऊ त्याच्यावर हसायलाच लागले एकदम. ते म्हणाले, अरे मूर्खा, जंगलामध्ये पिंपळाच्या झाडाखाली तू गाय सोडून आलेला आहेस, उद्या जाईपर्यंत तुला गाईचे हाडं तरी बघायला मिळतील का? आणि आला मोठा शहाणा सांगणारा दहा हजार रुपयात गाय विकली म्हणून. भाऊ हसत हसत आपल्या घरी निघून गेले आणि यक्कू ह्या टेन्शनमध्ये घरी आला की खरंच आपल्याला दुसऱ्या दिवशी गाय बघायला मिळेल की नाही. सकाळ उजाडली, तडक यक्कू जंगलामध्ये गेला. जाऊन बघतो तर काय, झाडाखाली कशाची गाय आणि कुठे काय. एकदम त्याला झाडावर रागच आला. तो झाडाला म्हणाला, काय रे, माझी एवढी लाडाची गाय मी सोडून गेलो होतो, सांभाळता नाही आली तुला? काय झालं, वाघाने खाल्ली का सिंहाने ओढून नेली तिला? पिंपळाच्या झाडातून पानांचा आवाज आला. तो म्हणाला, असं म्हणतोस काय? बरं जाऊ दे, मला काय करायचंय, मला आपले ठरलेले पैसे दे, म्हणजे मी आपला जातो घरी कसा. परत काहीतरी आवाज आला झाडातून. यक्कू म्हणाला, हे बघ, मला आज उद्या असं काही बोलू नको, तू जर आत्ता मला पैसे दिले नाहीस तर मी झाड तोडून टाकतो. झाडातून परत ते एक दोन वेळेस काहीतरी आवाज आला. यक्कूने आपापल्याच मनाने त्याचा अर्थ काढला. असं म्हणतोस होय, तुझ्या मागच्या बाजूला पैसे ठेवलेले आहेत का? बरं ठीक आहे, माझं मीच घेतो, तू कसा देणार म्हणा, तुला कुठं हात आहेत. असं म्हणून यक्कू झाडाच्या मागे गेला. झाडाच्या मागे गेला तर खरंच तिथे एक पैशाची पोटली ठेवलेली होती. यक्कूने ते उचलली. एखाद्या चोराने दिलेली असेल टाकून एखाद्या वेळेस. यक्कूने ती पोटली उचलली आणि ती घेऊन घरी आला. घरी येताना परत त्याला भाऊ भेटले. भाऊ म्हणाले, काय यक्कू महाराज, मिळाले का गाईचे हाडं? गोळा करून आणलेले दिसतायत पोत्यामध्ये. यक्कू म्हणाला, हाडं कशामुळे मिळतील? पैसे दिले मला झाडाने, आणि ते सुद्धा दहा हजार नाही, त्यापेक्षा जास्त. आता माझ्या नादी लागायचं नाही, तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघतो. यक्कू थोडा शहाणा झाल्यासारखा वाटत होता. तो तातडीने आपल्या घरी आला. घरी येऊन बिछाण्यावर बसून त्याने ती पिशवी रिकामी केली. रिकामी करून पाहतो तो काय, मोहराच्या ढीगचा ढीगच लागला त्याच्यासमोर.
इतके पैसे त्यांनी यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. मग काय, तेवढ्या पैशातून त्याने छानसं घर बनवलं, लग्न केलं, सुखासमाधानात राहायला लागला. आणि पैसे आल्यामुळे त्याला बहुतेक थोडीफार अक्कलसुद्धा आली असावी, कारण तो पुन्हा भावांच्या नादाला लागला नाही आणि मूर्खपणाच्या काही गोष्टी त्याने केल्या नाहीत.